वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नांदगाव येथील डुकरे कुटुंबातील लोकांनी एकशे पन्नास वर्षापासूनच्या गावठाण रस्ता मोकळा करण्यासाठी गटविकास अधिकारी कार्यालय किनवट येथे अमरण उपोषण केले. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी मौजे नांदगाव, तालुका किनवट येथील दीडशे वर्षापासूनचा चालू असलेला गावठाण हद्दीमधील असलेला रस्ता धमकी देऊन बंद करत असलेला पुन्हा चालू करण्यात यावा या मागणीसाठी नांदगाव येथील उपोषणकर्ते पंडित निवृत्ती डुकरे, उत्तम यादव डुकरे, माधव यादव डुकरे, संभा निवृत्ती डुकरे यांनी आपल्या कुटुंबासहित गट विकास अधिकारी कार्यालय किनवट येथे उपोषणास सुरुवात केलेली आहे. संबंधित रस्ता त्वरित चालू करण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. या उपोषणास्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, सामाजिक कार्यकर्ते बबन वानखेडे पाटील, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शेख इसरत चिखलीकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील पावडे आदी नेत्यांनी उपोषणकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.